नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. तर आजच्या भागामध्ये आपण आज दहीहंडी आहे म्हणून आज आपल्या गावी गीतेवाडीमध्ये दहीहंडी उत्सव आहे आणि दहीहंडी फोडणार आहेत. तर आता आपण तिथे जाऊन कसं काय आहे ते पाहणार आहोत. आणि मग ते दहीहंडीचं जे घट बसतं ते घट बसलेलं आम्ही आमच्या इथे पुढे घराच्या तिकडे वरती एकदम टॉपला जे एक बांध आहे, म्हणजे छोटा मिनी धरण आहे आणि विहीर आहे, तिथे ते विहिरीजवळ पूजन करून ते आम्ही तिथे विसर्जन करतो. त्या जो बॅकवॉटर आहे त्या झरणाचा, तिथं आम्ही विसर्जन करतो. तर आता चला आपण तिथे जाऊन पाहूया.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. रत्न खचित भरा गौरी कुमरा, चंदनाची मूर्ती कुंकू केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुणझुणती नूपुरे करणी घालूया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरस्वंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा मत्ता व्यसना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. नभगी विक्राळा ब्रह्मांडी माळा, त्रिशे कंठी काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, देखुनिया जन निर्मळ व्हावे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ गौरा. जय देव. कर्पूर गौरा गौरा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सोन्याच्या माळा, ओटीचे उजळा कंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमावे गळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ गौरा. जय देव. देवी दैत्य सागर मंथन केले, ब्रह्माजी अवचित सापडले, देखा शूर्पणखा प्रसन्न केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळ आरती ओवाळ तुझा फुलवा जय देव. परिवार सुंदर बनमाली, पंचानन मनमोहन दिव्य चमत्कारी, कोटीचे बीज वाचे उच्चारिली, प्रभू तिलक दास अंतरी. जय देव जय देव श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळ आरती ओवाळ तुझा फुलवा जय देव. 28 विटवरी उभा, वामंगे रखुमाई दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा देगा, चंडी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा साईच्या वल्लभा भावे जीवलगा जय देव. तुळशी माळा गळा कटे कटी, कासे पितांबर कस्तुर लाटी, देवासुर त्याच्या भेटी, सदा हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा साईच्या वल्लभा भावे जीवलगा जय देव. लक्षे वेणुनाद चक्रपाळा, सुवर्णाची कमरे माळा गळा, राई रखुमाई आणि या सकळा, ओवाळी तो राजा उभा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा साईच्या वल्लभा भावे जीवलगा जय देव. ओवाळू आरत्या कुरवंडा येती, चंद्रभागेमध्ये सोडून देती, झेंडा पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा साईच्या वल्लभा भावे जीवलगा जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती व साधू जन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन मात्रे पावोया मुक्ती. विश्वासी नामदेव विश्वासी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा साईच्या वल्लभा भावे जीवलगा जय देव. शरण शरण पाय प्रेमे आनंद आनंद पूजन भावे ओवाळे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, विद्या त्वमेव, त्वमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसा वा पुरुषो वा करोमि यज्ञं सकलं नारायणाय समर्पयामि. माधवं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उभे शूर गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय हरी.
मोडीत राधा चाले.
डोळे मोडीत राधा चाले.
डोळे मोडीत राधा चाले.
डोळे मोडीत राधा चाले.
राधेला पाहून भुलले हरी.
राधेला पाहून भुलले हरी.
राधेला पाहून भुलले हरी.
राधेला पाहून भुलले हरी.
बैल जोडितो नंदा घरी.
बैल जोडितो नंदा घरी.
बैल जोडितो नंदा घरी.
बैल जोडितो नंदा घरी.
फणस गंभीर कर्दळी दाट.
फणस गंभीर कर्दळी दाट.
फणस गंभीर कर्दळी दाट.
फणस गंभीर कर्दळी दाट.
हाती घेऊनी नारंगी पाट.
हाती घेऊनी नारंगी पाट.
हाती घेऊनी नारंगी पाट.
हाती घेऊनी नारंगी पाट.
हरीला पाहून भुलली चित्ता.
हरीला पाहून भुलली चित्ता.
हरीला पाहून भुलली चित्ता.
हरीला पाहून भुलली चित्ता.
राधा घुसळी ती डेरा.
राधा घुसळी ती डेरा.
राधा घुसळी ती डेरा.
राधा घुसळी ती डेरा.
ऐसी आवडी मिलनी दोघा.
ऐसी आवडी मिलनी दोघा.
ऐसी आवडी मिलनी दोघा.
ऐसी आवडी मिलनी दोघा.
एक रूप झाले अंगा.
एक रूप झाले अंगा.
एक रूप झाले अंगा.
एक रूप झाले अंगा.
मन मिळसे मन म्हणा.
मन मिळाले से म्हणा.
मन मिळाले से म्हणा.
मन मिळाले से म्हणा.
एका भुलले जनार्दना.
एका भुलले जनार्दना.
एका भुलले जनार्दना.
एका भुलले जनार्दना.
वारी आने कुंडल हारे.
वारी हाती कुंडल हारे.
वारी आने कुंडल हारे.
वारी आने कुंडल हारे.
डोळे मोडीत राधा चाले.
डोळे मोडीत राधा चाले.
डोळे मोडीत राधा चाले.
डोळे मोडीत राधा चाले.
मग काय दिसत नाही? लिए दुरी.
शिंके लावेली दुरी.
शिंके लावेली दुरी.
शिंके लावेली दुरी.
होतो तिघांची मी वारी.
होतो तिघांची मी वारी.
होतो तिघांची मी वरी.
होतो तिघांची मी वरी.
तुम्ही वारे दोहीकडे.
तुम्ही वारे दोहीकडे.
तुम्ही वारे दोहीकडे.
तुम्ही वारे दोहीकडे.
मुख पसरुनी कडे.
मुख पसरुनी कडे.
मुख पसरुनी कडे.
मुख पसरुनी कडे.
शिंके लावली दुरी.
शिंके लावेली दुरी.
शिंके लावली दुरी.
शिंके लावेली दुरी.
होतो तिघांची मी वरी.
होतो तिघांची मी वरी.
होतो तिघांची मी वरी.
होतो तिघांची मी वरी.
वाहती त्या धारा.
वाहती त्या धारा.
सावकाश सावकाश, गडबड करू नको. हे सगळं काढ.
तर आता आपण इकडे धरणाकडे जात आहोत. मग तिकडे सगळं ते देवाचं असेल ते विसर्जन करायचं आणि मग आपण इकडे येणार आहोत.
ए, पुढं सेम आहे छत्रीचे हँडल सारखं.
तर आता आपण इकडे धरणाकडे आलेलो आहोत आणि मग आता इकडे सगळं जे विसर्जन आहे, मगाशी मी तुम्हाला जे हातात ठेवलेलं जे ताट होतं त्याच्यामध्ये देवाचं सगळं जे दुर्वा असेल, फुलं असतील, नारळ असेल, ते आता आपण इथे विसर्जन करणार आहोत. तर चला पाहूया ते आता हे पुढे गेलेले आहेत जरा. इथली आमच्या वाडीमधली पोरं इथे या धरणाच्या पाण्यावर इकडे पोहत आहेत. तसं पाणी तुम्ही पाहाल तर खूप जास्त दिसत आहे आणि सकाळपासून पावसाने एवढा जोर धरलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. तर आता वरचा डोंगराचा व्ह्यू तुम्ही इकडे पाहू शकता की किती छान. कोकणाचं खरं रूप जर तुम्हाला पाहायचं असेल तर ह्याशिवाय दुसरा नमुना तुम्हाला शोधून सापडणार नाही. तर इकडे सगळी मुलं मजा करतात ते तुम्हाला इथे दिसत आहे. आपण आता पुढे या कारणास्तव जात नाही होत, कारण इकडे मोबाईलसुद्धा हातात आहे आणि पाणी तुम्ही पाहू शकता इकडे की पाणी एवढा वाढलेला आहे, म्हणून आपण आता पुढे जात नाही आहोत. म्हणून आता इथूनच सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे.
तर आता तुम्ही ते पाहू शकता की इकडे सगळं पाणी खूप भरलेलं आहे. सकाळपासून पाऊस सुरू आहे आणि पाऊस थांबलेला नाही आहे. आणि तिकडे तुम्ही पाहू शकता, तिकडे कॅमेरा करा, तिकडे तुम्ही पाहू शकता की सगळे ते पूजन सुरू आहे. विहिरीजवळ जे घट मांडलेलं होतं त्याचं पूजन केलं जाईल आणि मग ते त्या डोहात विसर्जन केलं जाईल. तुम्ही तिथे झूम करून पहा, ते घट तिथे विसर्जन करतायत, ते तुम्ही तिथे पाहू शकता. तर हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि अस्सल महाराष्ट्रीयनला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जय शिवराय, जय शंभूराजे.